देशातील अग्रगण्य अशा दूरचित्रवाहिनी असलेल्या आज तकचे धडाकेबाज पत्रकार रोहित सरदाना यांचे हृदयविकाराने निधन झाले आहे. सरदाना यांना आठवड्यापूर्वी कोरोना विषाणूची लागण झाली होती. ते चाळीस वर्षाचे होते. सरदाना हे आज तक वृत्तवाहिनीत वृत्तनिवेदक म्हणून कार्यरत होते. आज तक वृत्तवाहिनीवर रोहित सरदाना यांनी दंगल नावाच्या बेधडक कार्यक्रमात निवेदक म्हणून संपूर्ण भारतात त्यांनी एक वेगळीच छाप निर्माण केली होती. आज तक वृत्तवाहिनीपूर्वी सरदाना झी न्यूजमध्ये कार्यरत होते. आपली तब्येत सुधारत असल्याचंही त्यांनी ट्विटवरून सांगितलं होतं. मात्र सहा दिवसांनी तीस एप्रिल रोजी अचानक त्यांच्या मृत्यूची बातमी सर्वत्र प्रसारित होताच हळहळ व्यक्त केल्या जात आहे. भारताचे प्रधानमंत्री narendra modi आणि अनेक राजकीय सामाजिक व्यक्तींनी ट्विटवर त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. तसेच सिटी स्कॅनमध्ये त्यांना कोरोनाची लागण झाली असल्याचेही समजते. त्यातच प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियातील सर्वांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. वरिष्ठ पत्रकार सरदाना यांच्या निधनाची माहिती होताच विदर्भ न्यूज तथा पॉवर ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या वतीने त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. Vidarbha news bureau, Amravati.